विठ्ठला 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 विठ्ठला
याच्याही पुढे जाऊन माऊलींची एक प्रतिज्ञा आहे.
अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, आ आनंदे भरीन तिन्ही लोक.
आओ,
हो
अवघाची संसार सुखाचा करीन,
आनंदे भरीन
तिन्ही लोक.
त्याच्याही पुढे जाऊन माऊलीने अजून एक सुंदर प्रतिज्ञा केली. हरिपाठामध्ये आपण रोज ऐकतो, म्हणत नाही, कधी कधी म्हणतो, कधी पण ऐकतो मात्र निश्चित. अवघाची संसार सुखाचा करीन, संसार सुखाचा करीन, पण कुठला? माझा का फक्त नाही. अवघाची संसार, सगळ्या संसार सुखाचा करीन आणि या त्रिभुवनामध्ये आनंदच आनंद देणार, फक्त दुसरं दुःख नाही, दुःख नसेल काही. ही प्रतिज्ञा आहे माऊलींची. आणि या अशा संतांच्या भूमीत महाराज आपण जन्म घेतलाय. आपला जन्म कोणत्या सामान्य ठिकाणी झालेला नाही. आपण वागतोय सामान्यासारखं हा भाग वेगळा आहे, पण आपला जन्म कोणा सामान्य भूमीत झालेला नाही. ही भूमी सामान्य नाहीये.
भरत
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घे, जेथे हरीचे दास जन्म घे.
पवित्र ते पावन तो देश, तेथे हरिचे दास जन्म घेती, तेथे हरिचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती.
भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्य
प्राप्ती संपत्ती. हा आपल्या सामान्य भूमीत आपण जन्म नाही घेतलाय.
भरतखंडामध्ये
त्यातल्या त्यात आणि आपला जन्म कोकणातला. आता कोकण हे काही सामान्य आहे का? या कोकण भूमीमध्ये प्रत्यक्ष देव परशुरामाचा अवतार आहे. भा आपल्या पूर्ण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जर कोण आहेत, छत्रपती शिवाजी महाराज या कोकणामध्ये वावरले.
राजधानी रायगड.
राजधानी रायगड कोकणात. बाळ गंगाधर टिळक रत्नागिरी. ज्यांच्यामुळे आज परमार्थ आणि वारकरी हे वारकरी म्हणून राहिलेत ते एकच व्यक्ती
जोग महाराज
श्री गुरु जोग महाराज आहेत. महात्मा फुले कोकण, सावित्रीबाई फुले कोकण.
वा कोकण
त्याच्या पुढे सांगतो अजून, हे चर्म जरी वाद्य आहे तयार केलं शंकरांनी, परंतु आज त्या वाद्यावरती अनेक जण प्रभुत्व मिळवणार आहेत, पण त्यांच्यापैकी एक श्रेष्ठ महात्मा होऊन गेला कोकणातला, तुकाराम बुवा शेट्टे. विठ्ठल.
ठला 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 ठला.
महाराष्ट्रातला असा कोणी एक वारकरी नाही ज्याला तुकाराम बुवा माहित नसतील. पंढरपूर असेल, आळंदी असेल, तुकाराम बुवा पकवाजवरती उभे राहिले म्हणजे भल्या भल्याला घाम फुटत होता. मी लय लहान होतो, व्यक्तीकडे पाहिलं तर कळणार सुद्धा नाही हा एवढा महात्मा कोणी आहे किंवा एवढा महात्मा कोणी आहे. हा तुमचा प्रश्नच वेगळा आहे. महाराज तुका तुकाराम बुवा जर पकवाजवरती उभे राहिले की नाही, भल्या भल्यांना घाम फुटायचा. कुंभवडे गावात माझी आणि त्यांची गाठ झाली पहिली, माझ्या आयुष्यातली पहिली गाठ कुंभवडे गावात झाली. आणि तुकोबा तुकाराम महाराज आमच्या इकडचं सांगतोय, तुकाराम महाराज देहूचे नव्हे, तुकाराम बुवा शेट्टे. कुंभवडे गावामध्ये भेट झाली आमची आणि मंदिराला टेकून आतल्या खांबाला तुक तुकोराय बसले होते. पिवळा सदरा घातलेला होता, साधा सदरा, मळलेला लेंगा होता. आणि कुंभवड्या गावातले ते मंदिर आहे, त्या मंदिरातल्या खांबाला टेकून तुकाराम बुवा बसलेले. मी लहान होतो, आता मला काय माहिती, कधी जास्त संबंध आला नव्हता. आता ह्यांचं आणि त्यांचं होतं, हे आता आम्हाला बाजूला ठेवतात कधी कधी, <laughs> त्याला करायचं काय. <laughs> असू द्या, एका फांदीला फाटे असतातच. <laughs> त्या त्या पद्धतीने. आणि तुकाराम बुवांची गाठ पडली. महाराज पाहिल्यावरती कळणार सुद्धा नाही एवढा अधिकारी कोण पुरुष आहे. पण राहणं साधे साधे, वागणं साधं, बोलणं साधं. संतांचं जगणं असंच असतं. संतांचं जगणं हे जरी जगण्यामध्ये त्यांच्या क्वालिटी नसली, त्यांच्या वागण्यात क्वालिटी नसली, तरी पण त्यांचा जो अंतरात्मा आहे की नाही, त्यांच्या मुखातून शब्द जे बाहेर पडतात हे मात्र क्वालिटीचे आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
माऊलीने प्रतिज्ञा केली, अवघाची संसार संसार सुखाचा करीन. अजून कोणी प्रतिज्ञा केली?
संत नामदेवरायांनी प्रतिज्ञा केली, शतकोटी तुझे करीन अभंग.
करीन अभंग
देवा शतकोटी अभंग करीन तुझे. किती?
शंभर कोटी.
शंभर अभंग, जे आपले पाठ सुद्धा नसू शकतात. शंभर शंभर कोटी सांगितलेत, कोटी, शंभर अभंग नाही. आपला हरिपाठ पाठ करायचा म्हटला तरी ते जीवाव येतंय. खरंच आहे ना, पाठ करायचा मूर्ती हरिपाठाकडे चल म्हटलं तरी त्याला जमना. नामदेवरायांनी प्रतिज्ञा केली, देवा शंभर कोटी अभंग लिहीन. देवाने सांगितलं, नामदेवा अरे शक्य नाही ते. देवा का शक्य नाही? अरे नामदेवा, तू ज्या योनीत आता अवतार घेतलायस की नाही, ती योनी कशी आहे? अल्प आयुष्य मानव देह
अल्प आयुष्य मानव
हा शतगण
शत गणिले ते अर्धरात्र काय,
शत गणिले ते अर्धरात्र खाय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
मध्ये बालत्व पीडा रोग
काय भजनाशी उरले ते पाहेगा. राम राम स्मरा, राम राम स्मरा.
काय भजनाशी उरले ते पाहेगा. राम राम स्मरा, राम राम स्मरा.
ए अल्प आयुष्य
मानव देह
आयुष्य मानव देह
शत गणिले ते अर्धरात्र खाय,
शत गणिले ते अर्धरात्र खाय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय.
काय भजनाशी उरले ते पाहेगा, काय भजनाशी उरले ते पाहेगा,
काय भजनाशी उरले ते पाहेगा, काय भजनाशी उरले ते पाहेगा.
नाम अल्पायुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय, पुढे बालत्व पीडा रोगक्षय, काय भजनाशी उरले ते पायगा. नामदेवा एकतर हा जो देह मिळालाय त्याच्यात शंभर वर्षाची गिनती, त्याच्यातलं अर्ध आयुष्य गेलं बालपणात, अर्ध आयुष्य गेलं तारुणपणात, अर्ध आयुष्य गेलं संसारात, अर्ध आयुष्य गेलं म्हातारपणात. काय भजनाशी उरले ते पायगा. मग तू कसं करणार? नामदेवरायाने सांगितलं, देवा शतखंडा माझी होईल रसना, जरी या वचना पालटेल.
जरिया वचना पालटेल, जरिया वचना पालटेल,
शतखंडा माझी होईल रसना,
खंडा माझी होईल रसना,
सतखंड माझे
शतखंडा माझी होईल रसना,
खंडा माझी होईल रसना,
जरिया वचना पालटेल.
जरी या वचना.
दरिया वचना पालटेल, दरिया वचना पालटेल.
देवा माझ्या जिभेचे शंभर तुकडे होतील पण वचन बदलणार नाही.
नाम म्हणे जरी न होती संपूर्ण, नाम.